देहू नगरीतून आज संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा प्रस्थान सोहळा पार पडतोय. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर देहू नगर पंचायत असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. आपल्यासोबत या संदर्भात बातचीत करण्यासाठी देहूचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, आपण त्यांची बातचीत करणार आहोत. सर, कशा पद्धतीने तयारी झालेली आहे? पोलीस आयुक्तालयाची मोठी जबाबदारी असते या पालखी प्रस्थान सोहळ्यामध्ये, नेमकं काय तुमचं म्हणणं आहे?
श्री संत तुकाराम पालखी सोहळा प्रस्थान सोहळ्याच्या अनुषंगाने पोलीस पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे आणि त्याचप्रमाणे देहूरोड पोलीस स्टेशनच्या मार्फतीने सर्व बंदोबस्ताची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. दा बंदोबस्त मुख्यत्वे करून मंदिर आणि मंदिर परिसर, त्याचप्रमाणे इनामदारवाडा किंवा जे दर्शनबारी आहे ती आणि प्रस्थानचा जो मार्ग आहे, इनामदार वाड्यातून वडाचे झाड आहे, शिवाजी चौक आहे, का मुख्य कमान आहे, अनगडशाह बाबा दर्गा आहे, त्याचप्रमाणे शनी मंदिर चिंचोली, पुढे देहू कमान आणि डाव्या बाजूला पुढे भक्तिशक्ती मार्ग, हा मार्ग प्रस्थान मार्गक्रमेचा मार्ग असणार आहे. या संपूर्ण बंदोबस्ताकरिता आम्ही गाथा मंदिर परिसर, त्याचप्रमाणे वैकुंठ मंदिर परिसर, चौदा टाळकरी कमान, मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार, आतील प्रवेशद्वार, गाभारा, सर्व प्रकारचे दरवाजे जे आहेत, पान दरवाजा आहे, उत्तर दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे, त्याचप्रमाणे इनामदार वाडा, त्याचप्रमाणे दर्शनबारी रांग, त्याचप्रमाणे दर्शनबारी रांग गाऊन गेले, शिवाजी चौक आहेत किंवा महत्वाचे जे जे वाहनं, जे आवश्यकता नसलेले जे वाहनं आहेत, दिंडी सोडून जे काही अन्य प्रकारचे जे वाहनं आहेत ते या ठिकाणी येणार नाही, कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. या संपूर्ण पालखी सोहळा प्रस्थान सोहळा कार्यक्रमाकरता माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड सर यांच्या आदेशान्वये या संपूर्ण बंदोबस्ताकरता दोन डी सी पी रँकचे अधिकारी, चार ए सी पी, सोळा A P P P I आणि पन्नास A P I P S I, तसेच साडेपाचशे एकंदरीत एक सहाशे ते सातशे पोलीस अंमलदार, होमगार्ड यांचा बंदोबस्त लावलेला आहे.
एकंदरीत किती बळ आहे पोलिसांचं या ठिकाणी?
प्रत्येक टप्प्याटप्प्यावर आम्ही बॅनर्स लावलेले आहेत, त्याप्रमाणे जेणेकरून भाविकांची किंवा माऊलींची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. त्याचप्रमाणे आम्ही एन डी आर एफची टीम जे घाट घाट परिसरामध्ये डिप्लॉय केलेली आहे, त्याचप्रमाणे ड्रोन आहे, व्हिडिओ शूटिंग्स आहेत, सी सी टी व्ही सर्व एरियामध्ये सर्वेलन्स ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही साधे साध्या वेशामध्ये विविध पथके आम्ही डिप्लॉय केलेली आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडणार नाही आहेत किंवा चेन स्नॅचिंग आहे, मोबाईल चोरी आहे.
हा, कारण सर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या गर्दीचा फायदा घेत जे गुंड असतात, चोर असतात, ते कुठेतरी चोरीचा प्रयत्न करत असतात, त्याच्यावर कशा प्रकारे नजर आहे?
गर्दीचा फायदा घेऊन चोर किंवा अशा प्रकारचे चेन स्नॅचिंग करणारे, मोबाईल चोरी करणारे जे आहेत, याकरिता आम्ही सर्व ठिकाणी वेशामधला युनिफॉर्मचा बंदोबस्त आहे, त्याचबरोबर साध्या वेशामधील जे बंदोबस्त आहे तो इथं डिप्लॉय केलेला आहे. त्याचबरोबर आमच्या मदतीकरता गुन्हे शाखेचे अधिकारी, अंमलदार हे पण साध्या वेशामध्ये आहेत.
वॉचर्स आहेत, आमचे खाजगी वॉचर्स आहेत, अन्य विभागातून घटकातून जे वापर जे यांना गुन्हेगारांना माहिती आहेत, त्यांच्या ऍक्टिव्हिटीज माहिती आहेत, यांच्यावर संपूर्ण लक्ष घेऊन त्यांच्यावर विहित वेळेत कारवाई करणे, ताब्यात घेणे, त्यासंबंधी संपूर्ण योजना सज्ज करण्यात आलेली आहे. आणि
सर, एकंदरीत जर आपण पाहिलं तर हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असतात. वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न निर्माण होतो. यंदाच्या वेळेस काय तुम्ही सोयी सुविधा केल्या, वाहतुकीमध्ये कशा पद्धतीने बदल केले?
चारी बाजूला जे वाहतूक आहे त्या ठिकाणी बाहेरील बाजूला फक्त दिंडीची जे वाहन आहेत, जे देहू गावातील जे देहू पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी जे दिंडी येणार आहे त्यांना फक्त आम्ही आतमध्ये प्रवेश दिलेला आहे. आणि बाकीचे जे खाजगी वाहने आहेत ते बाहेरील बाजूला थांबण्यासंबंधी उपाययोजना केली आहे. त्यासंबंधी बाहेर आउटर साईडला विषय वाहतूक शाखेचे सर्व बंदोबस्त आम्ही नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपातक परिस्थितीमध्ये एखादे वाहन आहे ज्याची आवश्यकता आतमध्ये येण्यासंबंधी आहे, त्यात आम्ही वॉकीटॉकी यंत्रणेच्या मार्फतीने त्या संबंधित पॉईंटला, बॅरिगेट पॉईंटला किंवा नाकाबंदी पॉईंटला ज्या ठिकाणी आम्ही संबंधित सूचना देतो आणि त्या वाहनाला आतमध्ये आणि कोणत्या प्रकारचे दिंडी किंवा भाविकाचे किंवा माऊलीचे कोणत्या प्रकारचे गैरसोय होणार नाही यासंबंधी आम्ही सर्व नगरपंचायत हे किंवा अन्य प्रशासनाशी समन्वय साधून सर्व प्रकारचे पोलीस यंत्रणा सज्ज आहे आणि सर्व प्रकारचा बंदोबस्त आम्ही सकाळपासून सतर्क ठेवलेला आहे.
तर आपल्या सोबत आता देहूचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे होते. त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौज फाटा या ठिकाणी तैनात आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील त्यांनी दक्षता घेतलेली आहे. सिव्हिल ड्रेसमध्ये जे आहे काही पोलीस पोलीस जे आहे त्या नागरिकांमध्ये फिरणार आहेत, ज्यामुळे जे आहे चोरीच्या घटना वारंवार होत असतात, त्याच्यावर कुठेतरी आळा घालण्यात येईल. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस फाटा सज्ज आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज देहू.